नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये या दोन बातम्या पाहणार आहोत. एक आहे तो म्हणजे भगवान कोकरे नावाचा कीर्तनकार, जो एक गुरुकुल चालवायचा आणि धर्माच्या नावाने जे काही सगळं चालवलेलं होतं त्याच्यामध्ये तो स्वतःची लैंगिक भूक भागवत होता आणि मुलींवर अत्याचार करत होता. ही बातमी पाहूया. आणि दुसरी ही एक बातमी आहे की मंदिरातल्या पुजाऱ्यांनी मंदिर प्रसिद्ध व्हावं म्हणून स्वतः ती मूर्ती जी आहे ती फेकून दिली, ती फोडली, तिची तोडफोड केली आणि तिचा गवगवा केला. लोकांना सांगितलं असं असं झालं, लोक जमा झाले. पण नंतर लक्षात आलं की हे कृत्य करणारा तिथलाच पुजारी होता. या दोन्ही गोष्टी आपण बघणार आहोत, पण याच्यासोबतच आपल्या काही पूर्वजांनी ना या गोष्टी सांगून ठेवलेल्या आहेत. या प्रबोधनकार ठाकरे यांच्या या सध्या वादग्रस्त वाद केल्या गेलेल्या या पुस्तकामधल्या काही ओळी मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी तेव्हाच सांगितलं होतं, शंभर दीडशे वर्षाआधी सांगितलं होतं की या मंदिराचा धंदा करणारे लोक हे कशा प्रकारे सामान्य नागरिकांना लुटतात आणि खरा धर्म काय आहे हे सुद्धा त्यांनी यात सांगितलेलं होतं. तर सगळ्यात पहिली बातमी ही महाराष्ट्रातली आहे. भगवान कोकरे नावाचा कीर्तनकार, त्यांचे कीर्तन तुम्ही अनेकदा यूट्यूबवर व्हिडिओ इकडे तिकडे पाहिले असतील. कोकणातल्या लोकांना ते खास करून माहिती आहे. हा महाराज एक गुरुकुल चालवायचा. आता कीर्तनकार, गुरुकुल, बुक्का वगैरे लावलेला माणूस, भगवा फेटा वगैरे बांधलेला माणूस म्हटल्यावर आपल्या साध्या भोळे जनतेला असं वाटतं की हां, काहीतरी चांगलं असणार आहे. कीर्तनकार आहे म्हणजे काहीतरी नाही का चांगलं असणार आहे, आपण खरंच आदर करायला पाहिजे, त्यांच्या पाया पडायला पाहिजे, असं साधारणपणे असतं, लोक ते करतातही. आणि हा कीर्तन करणारा माणूस जे गुरुकुल चालवायचा, या गुरुकुलामध्ये ज्या मुली शिकायला येतात त्या मुलींवर कशा प्रकारे अत्याचार करायचा हे तिथल्या मुलींनीच सांगितलं. परवाच्या दिवशी एक मुलगी, तिने धाडस केलं आणि तक्रार केली. ही तक्रार झाल्याच्या नंतर मग टी व्हीमध्ये, मीडियामध्ये सगळीकडे यायला लागलं. त्या मुलींनी असं सांगितलं की हा जो महाराज आहे भगवान कोकरे नावाचा, हा एकटी मुलगी पाहून तिच्यासोबत व तिच्या शरीराला हात लावायचा, तिच्या वेगवेगळ्या शरीराच्या भागांना हात लावायचा, मिठी मारायचा आणि खूप काही प्रकार करायचा. आणि हे सगळं घाबरून जायची ना पोरगी हे सगळं झाल्याच्या नंतर, म्हणजे काय करणार. आता जो माणूस गुन्हा करणारा असतो ना, इतका शातीर असतो ना, अशा लहान लहान लेकरांना फसवण्यासाठी ते काय म्हणतात, कोणाला सांगायचं नाही, सांगितलं तर बघ, तुला बघ उद्या सोडणार नाही, किंवा तुझ्या बाबाला आम्ही सोडणार नाही, तुझ्या आईला, तुझ्या भावाला.
हेच या लोकांनी पण केलं. ही मुलगी सांगते आहे की असं झाल्याच्या नंतर तो प्रितेश कदम म्हणून, त्याचे पण तुम्ही ऐकलं असेल, Gan kokila म्हणून कोकणातले लोक त्यांना ओळखतात. मुलगी म्हणते प्रितेश कदम नावाच्या या महाराजांनी मला सांगितलं की सांगायचं नाही कोणाला हे असं काही झालेलं आहे म्हणून, नाही तर म्हणे तुझ्या वडिलांना आम्ही सोडणार नाही, तुझ्या भावाला आम्ही सोडणार नाही आणि त्यांना व उद्ध्वस्त करून टाकू, आम्ही त्यांना बर्बाद करून टाकू, तुझं शिक्षण बंद करू, तुला काहीच इथून पुढे करता येणार नाही. त्याच्यामुळे या भगवान बाबाचं नाव कोणाला सांगायचं नाही, भगवान कोकरेचं नाव कुणालाच सांगायचं नाही. शिवाय तो जो काही आहे तो हे सांगायचा की यांचे कसे राजकीय ओळखी आहेत. हे बघा, हे एवढे राजकारणी, आणि हे राजकारणी म्हणजे काय, या कोकरे महाराजाला कोणाचा वरदहस्त लाभलेला आहे हे कोकणातल्या लोकांना माहिती आहे. आज सत्तेत बसलेल्या लोकांच्या आशीर्वादाने यांच्या बऱ्याच गोष्टी सुरू होत्या. या मा माणसाची अजून एक ओळख सांगायची तर तो गोशाळा चालवायचा, आणि गोशाळा म्हणलं की पण आपण इमोशनल होतो. तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी दुकानांमध्ये पाहत असाल ते गाईचं चित्र लावलेलं असतं आणि म्हणतात दान करा. आता तर मंदिरामध्ये गाई बांधायला लागले, म्हणतात गाईला खायला घाला, दहा रुपये द्या. आणि हे जे काही प्रकार आहे, हे इतके प्रकार आहे, हा धंदा आहे असं आपले प्रबोधनकार ठाकरे यांनी म्हटलेलं आहे याच्यात. तर हा गोशाळा चालवायचा आणि गोशाळेसाठी म्हणून त्यांनी लोकांकडून पैसे वसूल केले होते. लोकांनी या बातम्यांच्या कमेंट्समध्ये सांगितलंय की आमच्याकडून ह्या माणसाने पैसे, आम्ही गोशाळा तिथे करतोय, गायींचं संरक्षण, गायीचं पालन करायचं आहे, गायी वाचल्या पाहिजे आणि एक गाय म्हणजे एक लाख देवता आणि मग एक लाख देवतांचं तुम्हाला पुण्य लाभेल. अशा प्रकारच्या ज्या कहाण्या तुमच्यापर्यंत येतात ना, माय बाप हो, त्याच्यापासून सावध राहा. अशा कुठल्याच गोष्टींनी पुण्य नसतं लाभत. पुण्य लाभतं ते तुमच्या प्रामाणिक असण्याने, तुम्ही सत्यवादी असण्याने पुण्य लाभत असतं. त्या गायीचं जे आहे ना ते शेतकरी पाहून घेतील. या गोशाळेच्या नावाने लोकांकडून खूप पैसे उकळले, सरकारकडून अनुदान घेतलं, सरकार अनुदान देत नव्हतं तेव्हा उपोषणाला बसले, एवढं उपोषण केलं की त्या कोकणामध्ये फेमस झाले. आणि या सगळ्या याच्यातनं आता ही गोष्ट बाहेर आली. हे पंकज दळवी म्हणून कोकणचेच कार्यकर्ते आहेत, त्यांनी बघा यांच्याविषयी काय लिहिलेलं आहे. आणि ते म्हणतात की हे जे काही जे काही का वारकरी म्हणून सगळ्याचा सगळ्यांचा ग्रुप होता ना, हा सगळ्याच्या सगळा अख्खा ग्रुप फ्रॉड आहे, शोषण करणार आहे आणि हे छळ करणार आहे असं त्यांनी लिहिलं आहे. आणि ते म्हणतात की हे असे वासनांध गुरु असल्यावर शिष्य तरी कोणतं काम करणार आहेत. वारकरी संप्रदायाच्या आडून आपली वासनेची तृष्णा भागवण्यासाठी हे लोक असं करतायत आणि अशा नीच लोकांना चौका चौकात उभं करून फटके दिले पाहिजे, ही अशी भावना कोकणच्या लोकांची आहे. भास्कर जाधव म्हणून तुम्हाला माहिती आहे, आमदार आहेत. भास्कर जाधवांनी सुद्धा हेच सांगितलं आहे. इथे ते म्हणतायत की हे जे काही या माणसांनी केलेलं आहे आम्ही त्यांना सोडणार नाही आणि यांच्या आश्रमामध्ये जे कोण राजकीय कार्यकर्ते येऊन गेलेले आहे त्या सगळ्यांचा आम्ही हिशोब घेऊ. आता ही एक बातमी आहे. आणि दुसरी बातमी आहे, हे गुजरातमधलं एक मंदिर, फारशी तिथं लोकं येत नव्हते, त्यामुळे त्या मंदिरामध्ये जी दान दक्षिणा पडते ती इतकी नव्हती की जेणेकरून ऐशोआराम करता येईल पुजाऱ्यांना. मग ते मंदिर प्रसिद्ध झालं पाहिजे बाबा, म्हणून काय केलं तर त्या पुजाऱ्यांनी अशी अफवा पसरवली की इथली मूर्ती, अफवा पसरवली म्हणजे ते झालंच, मूर्ती गायब झाली, मूर्ती गायब झाली. मग लोकांनी शोधाशोध केलं आणि मग पा-, दिसलं ती कुठेतरी पडलेली होती, ती फुटलेली होती मूर्ती. आणि या सगळ्या गोष्टीचं पोलिसांनी जेव्हा इन्व्हेस्टिगेशन केलं आणि तेव्हा पुरावे सापडले की जो माणूस असा बोंबा मारत होता की नाही मूर्ती फुटली फुटली, बघा बघा कोणी फोडली काय, आणि मुसलमानांवर ढकलण्याचा एक प्रयत्न झाला. त्या सगळ्या ह्याच्यातनं तो पुजारीच स्वतः, म्हणजे पुजारी म्हणजे तिथलंच काम करणारे जे काय होतं त्यास तेच माणसं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. आता बघा तुम्ही कशासाठी केलं हे, तर मंदिर प्रसिद्ध झालं पाहिजे आणि खूप पैसे तिथे आले पाहिजे, खूप देणगी आल्या पाहिजे. मग मूर्ती फुटली म्हणल्यावर लोकं त्या मूर्तीसाठी पण पैसे भरतील. होतं असं. माझ्या लहानपणी मी कितीतरी गोष्टी ऐकलेल्या आहेत. कुठलं तरी मंदिरामधला दिवा विझला म्हणे, मग ते सगळेजण सांगायचे चला त्यांनी तेल मागितलं, हा थोडं थोडं तेल द्या. मग लोकं लगेचच आपल्या घरातलं तेल, अं, वाटी वाटी तेल कोणाला तरी जमा करायची की, आणि तो सांगायचा बाबा की अहो नाही त्या मंदिरातला दिवा विझला आणि तिथं आम्हाला नेऊन टाकायचं आहे. लोकं असे इमोशनल होऊन देतात. तेल वेल एका वेळेला ठीक आहे. आता ते नवीन प्रकार निघालेला आहे की तुम्ही एवढे पैसे भरा, ते दिवाला असं झालं, ते असं झालं, असं झालं, असं करतात. साधी भोळी जनता लगेचच विश्वास ठेवते आणि हे असं सगळं. आता हे काय आहे, याच्यामध्ये खरं तर ती मूर्ती फुटली, त्याच्यामध्ये देवाचा काय संबंध आहे का? तो बिचारा काय, त-, काय संबंध नाही आहे. इथं ह्या वारकऱ्यांनी, ह्या कीर्तनकारांनी जे काय केलं त्याच्यामध्ये तो समजा विठ्ठलाच्या गोष्टी सांगत असेल, तुकारामाच्या सांग अभंग सांगत असतील, तर य-, याच्यामध्ये या देवाचा काहीच रोल नाही आहे. पण हे देवाचं नाव घेणारे जे लोक आहेत ना, हे सगळ्यात जास्त दोषी आहे. आणि आज इतका धंदा बनून झालेला आहे की लोक प्रत्येक जण असं वाटतं की हा मी धर्माचं नाव घेतो, धर्माचं नाव घेतो. आणि बघायला गेलं ना, जे लोक धर्माचं नाव घेतात ना, सगळ्यात जास्त फ्रॉड ते निघतात. कारण जे खरेखुरे धार्मिक असतात ना, आता तुमचे आमच्यासारखे अनेक लोक आहेत, ते कधी असं मिरवत नाही हो, इथं टिळा लावला, गळ्यात हालस टाकला, देवाचं नावच घेऊन राहिलेले आहे, शांतच बसलेले आहेत, देवाचे फोटोज दाखवतील. ते दाखवणं ही एक वेगळी गोष्ट आहे आणि खरीखुरी भक्ती करणं शांततेत बसून ही खूप वेगळी गोष्ट आहे. जे दाखवतात ना, मी तर म्हणते पहिल्यांदा त्यांच्यावर डाऊट घेतला पाहिजे. हे मी माझ्या आयुष्यात शिकलेली एक गोष्ट आहे की जे खूप असं दाखवत असतील ना, सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्या स्वभावावर डाऊट घ्यायचा. कारण जो सगळ्यात मोठा फ्रॉड करणारा असतो ना, ज्यांनी सगळ्यात मोठा घपला केलेला असतो, त्याला सगळ्यात जास्त भीती असते आणि त्याच्यामुळे त्यांना ते असं दाखवावं लागतं की नाही मी किती देवाचा भक्त आहे आणि मग माझ्यावर तुम्ही डाऊट नका घेऊ आणि मला तुम्ही त्याच्यातून सुटका करून द्या. जसं त्या सी जे आयवर बूट फेकून मारला तो माणूस काय म्हणतो, माझ्या स्वप्नात विष्णू भगवान आले. म्हणजे बाबा देवाचं नाव घेतलं की लोक मग लोक पण फार प्रश्न विचारत नाही.
तर हे जे काही आहे हा प्रकार आ-, आधीही होता, आजही वाढलेला आहे. ते संग्राम जगताप परवाच्या दिवशी आमदार म्हणले होते की ज्या काही चुकीच्या गोष्टी होत आहेत आपल्या महिलांसोबत होतंय ते सगळं हे, अ, जिहादी लोकं करतायत, म्हणजे थोडक्यात मुस्लिम लोकं करतायत. आता हे भगवान कोकरे महाराजांचा तर मी काही धर्म विचारला नाही, पण मला वाटतं सगळ्यांना कळतं कोणता धर्म आहे आणि ते संग्राम जगतापांना नाही माहीत असेल. आणि कुठे गेले ते आता? नितेश राणे कुठे गेले कोकणातले? कधी मोर्चा काढणार आहेत की ह्या कीर्तनकाराने अशा प्रकारे आमच्या बहिणींवर हात टाकलेला आहे म्हणून, विनयभंग केलेला आहे म्हणून यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि हे जेलमध्ये आहे कोकरे बिकरे यांचे सगळे जे काय हे, अ, कोकण दिंडीवाले फ्रॉड करणारे लोक. दिंडीवाले म्हणजे दिंडी करणं वाईट नाही आहे, हे अशा लोकांपासून सावध राहा तुम्ही पहिले. ते सकाळी सकाळी जे कीर्तन लागतात ना, मी तर म्हणते पहिले डाऊट घ्या त्यांच्यावर. जी व्यक्ती कुणातरी विषयी तुमच्या मनामध्ये काहीच गरज नसताना द्वेष पेरत असेल, फक्त बाबा तिची जात कोणती तरी आहे किंवा धर्म कोणता तरी आहे, समजून घ्यायचं काहीतरी फॉल्ट आहे. आणि हे असे फॉल्ट तुम्ही शोधत राहा. लोकांच्या कमेंट जर पाहिलं ना तर लोकं म्हणतात की बस करा आता, गुरुकुलमध्ये नका पाठवू तुमच्या मुलींना, वैज्ञानिक शिक्षण द्या, अशा सुद्धा गोष्टी केल्या जातात. मी तर मलाही खरंच वाटतं कुठल्याही प्रकारचं धार्मिक शिक्षण जे आहे ना ते बंद केलं पाहिजे. मग ते गुरुकुलमध्ये असो, मदरसे असो, जर धार्मिक शिक्षण तुम्ही देत असाल ना तर तुम्ही कुठे नेणार आहात देशाला? अरे ते चायना पन्नास वर्ष पुढे आहे भारताच्या, पन्नास वर्ष पुढे जगतोय ना, आपण कुठे नेतोय देशाला? देशाला पुढे न्यायचं असेल ना, विज्ञान, गणित, फिजिक्स या गोष्टीवर इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे, याचं शिक्षण झालं पाहिजे. आणि देवधर्म जे आहे ना ते प्रत्येकाच्या घरामध्ये एक कोपरा आहे, तिथे जाऊन शांततेत बसावं रोज पाच मिनिटं बस, बाकी काही नाही. तर हे असं आहे. आता हा याला कोणता जिहाद तुम्ही म्हणणार आहात? आणि जे म्हणतात हिंदू खतरे में है, मुसलमानांमुळे हिंदू खतरे में है, आता आता यांचे नावं तर बघून मला वाटत नाही की हे मुसलमान आहेत. खतऱ्यात बित्र्यात कोणीच नाही आहे ना, मुसलमान खतरे में है ना हिंदू खतरे में है, ह्युमॅनिटीज खतरे में है असं मला वाटतंय. आता हे मी तुम्हाला सांगितलं, प्रबोधनकारांचं एक वाक्य वाचून दाखवणार आहे या पुस्तकातलं. ते म्हणतात देऊळ संस्कृतीच्या माध्यमातून पुरोहितशाहीचा वरवंटा बहुजनांच्या मस्तकावर फिरवला जातोय. भयंकर वाक्य हे. काय की ही देऊळ संस्कृती निर्माण केली, देवळं उभारतात आणि ते म्हणतात देवळामध्ये देव नाही आहे, देवळामध्ये ब्राह्मणांचं पोट आहे, पुरोहितांचं पोट आहे. ब्राह्मण म्हणजे सगळे ब्राह्मण नाही, तिथं भटशाही करणारे जे काय पुजारी आहे त्यांचं पोट आहे. आणि ह्या याच्यामुळे हे देवळं वाढवतात. ते देवळं फेमस होण्यासाठी त्याला मोठं करायला राजकारण्यांना म्हणतात मोठं बांधा, मोठं बांधा, म्हणजे जास्त देणगी येते. आणि मग ते राजकारणी मोठं करतात. नाही मोठं झालं तर अशा मूर्त्या विर्त्या फोडून स्वतःच ते मोठं करायचा प्रयत्न करतात. ते नाही झालं तर स्वतःच दिवे विझवतात. ते नाही झालं तर स्वतःच हळदी कुंकाच्या पायांनी गोला मंदिराला गोर फिरतात, फेरे मारतात आणि लोकांना सांगतात बघा बघा देवानी चक्कर मारलेली आहे, हळदी कुंकाचे पावलं आहे, मी पाहिलं इथं कोणी नव्हतं, आपोआप झालं, प्रकट झाले भगवान. हे अशा गोष्टी करून लोकांना, बहुजनांना, हे जे प्रबोधनकार म्हणतायत प्र बहुजनांच्या अंगावर वरवंटा फिरवला जातोय. सर्वच धर्मातील पुरोहितशाही शोषणाची परंपरा टिकवण्यासाठी प्रयत्नरत आहे. याच्यामध्ये ते सगळ्याच धर्मातल्या पुरोहितांना फटकारत आहेत. म्हणजे ते मंदिरा मंदिरं उभारणारे हे तेही दोषी आहे म्हणतात. मस्जिद उभे करून जे मस्जिदीच्या नावाने लोकांकडून देणग्या वसूल करतात त्यांच्यावरही त्यांनी वरवंट त्यांनाही वरवंटाच हा शब्द वापरलेला आहे आणि तेही जनतेचं जे आहे ते जनतेला फसवत आहे असं हे म्हणतायत. चर्च हे सुद्धा असंच करताय असं प्रबोधनकार लिहित आहेत. त्यामुळे ते म्हणतात की या धार्मिक ठिकाणांपासून कोणत्याही धर्मबांधवाचे पुरोहितांकडून होणारे धार्मिक शोषण थांबवले पाहिजे. ईश्वर आणि माणूस माणूस यांच्यामध्ये दलाल कशाला लागतो? ईश्वर आणि माणूस याच्यामध्ये मंदिर कशाला लागतं? ईश्वर आणि माणूस याच्यामध्ये मस्जिद किंवा चर्च कशाला लागतं? त्या काहीच डिफरन्स नाही आहे. म्हणजे खरं खरं तुम्ही डोळे बंद केलं तरी तुम्हाला तो अनुभव होऊ शकतो. आणि त्यामुळे हे जे काय आता सगळं चाललेलं आहे त्याच्यावरून काही गोष्टी लक्षात घ्या आणि तुमच्या मुलामुलींना या सगळ्या गोष्टींपासून वाचवा. कुठल्याही धर्माचा झेंडा हातात घेण्याची काहीच गरज नाही आहे. झेंडा हातात घ्यायचा आहे तिरंगा आणि त्याचंच नाव रोशन करायचं आहे. आज या सगळ्या गोष्टींवरून मला हे सांगायचं होतं. याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता. थांबते. Thank you so much. शिवाय तुमच्या मुलामुलींना chat G P T, A I सारख्या गोष्टी शिकवा. माझा कोर्स आहे ए आयवरचा, अनेक लोकांनी घेतलेला आहे, तुम्ही पण शिका. फाउंडेशन कोर्स आहे. तुम्हाला M P S C, U P S C तुमच्या मुलांना द्यायचं असेल तर त्याची एक बेसिक आयडिया तुम्ही हा छोटा व्हिडिओ पाहिला ना तर एकदम क्लिअर होईल की काय कर करायला पाहिजे एम पी एस सी आणि यू पी एस सीसाठी. हा क्यू आर कोड स्कॅन करा. थांबते. Thank you so much.